नमस्कार, परीस किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी Priyanka Pawar आज तुम्हाला चटकदार गावरान झुणका कसा बनवायचा हे दाखवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य: एक मोठी वाटी बेसन, कोथिंबीर, 2 कांदे बारीक चिरलेले, 3 ते 4-5 पाकळ्या लसणीच्या ठेचलेल्या, 4 चमच तेल, 2 ते 3 बारीक मिरच्या चिरलेल्या, कढीपत्ता, फोडणीसाठी हिंग अर्धा चमच, अर्धा चमच मोहरी, अर्धा चमच जिरा, अर्धा चमच हळद, 1.5 चमच लाल तिखट, गरम मसाला अर्धा चमच, धना पावडर अर्धा चमच, चवीनुसार मीठ आणि पाणी. पहिल्यांदा आपण पाणी उकळत ठेवू झुणक्यासाठी. झुणक्यामध्ये आपल्याला गरम पाणी यूज करायचं आहे, थंड पाणी त्यात यूज करायचं नाही आहे. मी हे 1.5 ग्लास पाणी ठेवलेलं आहे. आपण आता कढाई गॅसवर ठेवूया, फोडणीची तयारी करून घेऊया. तेल आपलं आता तापलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी हिंग टाकून घेते, मोहरी टाकून घेते आणि हे जिरंही टाकून घेते. यात आता मी लसूण घालून घेते. तेल आपलं एकदम मस्त गरम झालेलं आहे. हे बघा, हे लसूणही घालून घेतलेली आहे, हे कढीपत्ताही घालून घेतला आहे मी, मिरच्याही घालून घेतल्या. हे बघा, मस्त असा हा खमंग वास सुटलेला आहे लसणीचा. हे बघा, लसूण ही ब्राऊन कलरची झालेली आहे. आता मी ह्याच्यामध्ये कांदा टाकून घेते. कांदा हा आपल्याला ब्राऊन होतोपर्यंत वाट बघायची, शेकवायचा आहे त्याला ब्राऊन होतोपर्यंत आपण. हे बघा, आपला कांदा आता ब्राऊन कलरचा झालेला आहे. यामध्ये मी तिखट, हळद, मीठ सगळं टाकून घेते. चवीनुसार मीठ घालून घेते आता मी. त्यात आता हळद घालून घेते अर्धा चम्मच, हा 1.5 चम्मच मी लाल तिखट घालून घेतलाय, गरम मसाला घालून घेतलाय अर्धा चम्मच, आणि हा धना पावडर घालून घेतलाय. आता ह्याला व्यवस्थितपणे मी हलवून घेणार आहे आणि मग ह्याच्यामध्ये आता मी बेसन घालून घेणार आहे.
झुणक्यामध्ये बेसन आपण पहिलं भाजून नाही घेऊ शकत, त्यासाठी आपल्याला ह्या कांद्यामध्येच बेसन भाजून घ्यायचं आहे. बारीक गॅसवर हे भाजून घेऊया आपण, कांद्यामध्येच परतून घेऊया बेसन व्यवस्थितपणे, जेणेकरून तो कच्चा नाही, त्याची चव कच्ची नाही लागणार आपल्याला, तो व्यवस्थित भाजल्याही जाईल आणि खाताना एकदम चटकदार लागेल. आता ह्याला मी भाजून घेते 5-6 मिनिटं व्यवस्थित ह्या फोडणीमध्येच. हे बघा, आपलं बेसन आता ह्याच्यात व्यवस्थित शेकलेलं आहे आणि खमंग असा वास सुटलेला आहे, मस्त वास सुटलेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये हे उकळलेलं पाणी थोडं थोडं करून घालून घेते. थोडं थोडं करून घालायचं हे पाणी, हे जास्ती घालायचं नाहीये. हे बघा, मी आता हे व्यवस्थितपणे हलवून घेते. ह्याला बारीक गॅसवर ठेवायचं आहे आपण आणि अजून थोडंसं पाणी घालून घेते आणि ह्याला हलवून 3-4 मिनिटं वाफेवर ठेवते. मी आता ह्याला वाफेवर ठेवते. आता मी ह्याच्यावर झाकण ठेवून घेते. आता ह्याला मी 3 ते 4 मिनिटं वाफेवर शिजवत ठेवते. हे बघा, आता मी खोलून बघते, मस्त खमंग वास सुटलेला आहे आणि आपला हा आता झुणका झालेला आहे. आता ह्याच्यावर मी कोथिंबीर टाकून गार्निशिंग करून घेते. हे बघा, मस्त खमंग वास सुटलाय, असं दरवळलंय पूर्ण. आता ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकून त्याला व्यवस्थित हलवून घेणार आहे.
हे बघा, आपला चटकदार गावरान झुणका तयार आहे. आता हे तुम्ही भाकरीसोबतही खाऊ शकता, चपातीसोबतही खाऊ शकता. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मस्त खा, स्वस्त राहा, खुश राहा.